तांदळाच्या पिठात भरपूर भाज्या घालून बनवलेला नाश्त्याचा हा पदार्थ बघून तुम्हाला वाटलं असेल की हे तर धपाटे किंवा thalipith आहेत, पण अजिबात नाही. Karnataka स्पेशल breakfast recipe आहे akkiroti. तांदळाच्या पिठात भरपूर भाज्या घालून बनवलेला नाश्त्याचा हा पदार्थ बनवायला अगदी सोपा, अवघ्या 5 मिनिटांमध्ये तयार होतो. चटणीसोबत खा किंवा नुसतीच खायला ही akkiroti खूप छान लागते. मग चला बनवूया आजची ही recipe. नाश्त्याचा हा पदार्थ बनवण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरी बनवण्यासाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. पाव वाटी घालायचं किसलेला गाजर आणि एक वाटी यामध्ये घालायची आहे शेपूची भाजी. भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून लगेचच यामध्ये घालायची. अक्की रोटीमध्ये शेपूची भाजीच वापरली जाते. त्यानंतर 1 इंच आलं घेतलं आणि आलं हे किसून घालायचं, पेस्ट करून घालायचं नाही, कारण जेव्हा ही रोटी तयार होते तेव्हा हे सगळे पदार्थ खायला अप्रतिम लागतात आणि ही रोटी देखील छान वेगळ्या चवीची तयार होते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा हा जाडसर कूट करून घेतला. पाव चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ, तर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. आता मात्र हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये वेगळे असे कोणतेही पदार्थ घालण्याची गरज पडत नाही. अवघ्या 5 मिनिटांमध्ये नाश्त्यासाठीचा अतिशय पौष्टिक हा पदार्थ तयार होतो. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवून घ्यायची, पण पाणी मात्र थंडच आहे, गरम किंवा कोमट पाणी वापरलेलं नाही. शेपूची भाजी म्हटलं की घरातले बहुतेक जण कंटाळा करतात, ना आवडती ही शेपूची भाजी. त्यापासून बनवलेला हा पदार्थ जर त्यांना खाऊ घालाल तर ते अगदी आवडीने खातील आणि लहान मुलंसुद्धा हा पदार्थ आवडीने खातील, इतका चविष्ट तयार होतो. कळणारही नाही की यामध्ये आपण शेपूच्या भाजीचा वापर केलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवून घेतली. थोडीशी सैलसर भिजवायची, खूप घट्टसर नाही. अर्धी वाटी पाणी घेतलेलं, त्यातलं अगदी 3 ते 4 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि कणिक हलकीशी सैलसर आहे. akkiroti ही लाटून बनवत नाही, थापून बनवतात, जसे आपण धपाटे किंवा thalipith बनवतो. तर इथे मी बटर पेपर वापरला, त्याऐवजी तुम्ही केळीचं पान किंवा एखादा सुती कपडा ओला करून घ्यायचा आणि त्यावर ही रोटी अशी थापून घ्यायची आहे. पण थापताना थोडीशी पातळसर थापायची, खूप जाडसर बनवायची नाही. अगदी साधी सोपी नाश्त्याची ही recipe बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तितकीच चविष्ट. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये thalipith किंवा धपाटे बनवले जातात त्याच पद्धतीने कर्नाटकामध्ये ही akkiroti बनवली जाते. तयार केलेली ही रोटी लगेचच भाजून घ्यायची. तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यावर हलकंसं तेल लावून घेतलं. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवायचा आणि दोन्हीही बाजूने छान खरपूस होईपर्यंत ही रोटी भाजून घ्यायची. यावर मी तूप वापरलं, त्याऐवजी तुम्ही तेल किंवा मग बटरही वापरू शकता.
गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. दोन्हीही बाजूने छान खरपूस होईपर्यंत ही रोटी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या रोट्या बनवून घ्यायच्या. बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी अप्रतिम चवीची, बनवायलाही तितकीच सोपी आहे. नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी अगदी झटपट साधी सोपी recipe. शेपूची भाजी घालून बनवलेला नाश्त्याचा हा पदार्थ खायला अप्रतिम लागतो. एकदा या पद्धतीने ही recipe जरूर ट्राय करा. मुलं देखील अगदी आवडीने खातील. झटपट नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी जर तुम्हाला एखादा पदार्थ बनवायचा असेल तर ही recipe जरूर बनवा. अवघ्या 5 मिनिटात तयार होणारा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.